राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत आद्विक पाटील घवघवीत यश. पुणे येथे नुकत्याच पार पडलेल्या 15व्या राष्ट्रीय व आठव्या आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धा 2025 मध्ये कागल अबॅकस सेंटरच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करत यशाची परंपरा कायम राखली आहे. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत देश विदेशातील हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत कोगनोळी येथील आद्विक अमित पाटील जिवबा याने ज्युनियर केजी गटात चौथा क्रमांक पटकावत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. लहान वयात मिळवलेले हे यश त्याच्या सातत्यपूर्ण सरावाचे, एकाग्रतेचे आणि गणिती कौशल्याचे द्योतक आहे. अत्यंत कमी वेळेत अचूक गणिती गणना करून आद्विकने आपली गुणवत्ता सिद्ध केली. कागल अबॅकस सेंटरमधील मार्गदर्शक शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मानसिक गणित, स्मरणशक्ती व वेग वाढीसाठी घेतलेल्या नियमित प्रशिक्षणाचा हा परिणाम असल्याचे सांगितले. यशाबद्दल आद्विकचे सर्वत्र कौतुक होत असून पालक, शिक्षक व मित्रपरिवाराकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
रितिका traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.